हॅलो भावानो, राम राम. तो स्वागत आहे बाबुराव कारंडे ब्लॉकमध्ये. बघू शकता, तर मेंढर बसतील त्याला बघू शकता. हे बघा, आरामशीर मेंढर बसली आहेत, बघू शकता. हे बघा, चला आता म्हातारा आपला गावामध्ये चाललाय, वावर बघा चाललाय. आज मी नाही चाललोय, ते म्हातारा चाललाय आपला वावर बघाय त्याच्या. तर भावांनो, आता हुंडारले आता मेंढर बघू शकता. इथं दुसऱ्या ठिकाणी आले, बघून घ्या. पाटान झाले हा चारा आहे मेंढर, बघू शकता. इकडे चाललंय चारा आहे ते बघू शकता. पाटण झाले, पाटण झाले, इकडे चारा आहे. मग पुढं बंद बरं चारा सापडला, सापडलं नाही सापडलं काही माहित नाही भाऊ, पण चालले खरं आता नशिबावे तिथं चारा गावला तर चारायचे. हे बघा, चालू आहे पाटाने घेऊन तर खरं, पण आता थांबाय गाव गाव काय जो, पण चालू आहे पुढं. चल भेटत आहे, भेटत थांबा, बघू पुढं दाखवतो तुम्हाला पुढं. तर बाबा नो, आज चारा मस्त सापडला, मस्त गटर कुठे चारा सापडला, पण आज काही ते चारा दाखवू शकलो नाही मी. थोडं अर्जंटमध्ये होतो, थोडं दाखवलं चालू होतं, दाखवलं जीव होता, त्यामुळे तुम्हाला काही ब्लॉग दाखवू शकलो नाही. तर आता बघू शकता, चालून आलोय. बघा, या डुबून गेला, पाहू शकता. हे बघा, हे चालल्या पाठ नाही बघा, काय फुगून गेला काय बघू शकता बाबा, ते वळवले, बघू शकता. मस्त चारा आहे, चारा बघू शकता, बघू शकता, मस्त चारा आहे, बघू शकता. तर बाबांनो, इथं दुसऱ्या ठिकाणी आले, मस्त चारा सापडला आहे. सकाळी तुम्हाला ब्लॉग नाही टाकू शकलो, कारण की ना थोडंसं लोचा होता, गावचं शूट होतं, म्हणून तुम्हाला ब्लॉग नाही टाकू शकलो. तर बघू शकता, इथं आलोय, मस्त चारा आहे, बघू शकता. पूर्ण निळा चारा मस्त सापडला जरा जरा. चला थोडंसं पुढे ब्लॉगमध्ये भेटू, बघत राहा कंटिन्यू. बघू शकता भावांनो, भाताचा वास सापडलाय, मस्त भाताचं सावळ मस्त उगले. म्हणजे बघू शकता, हे बघा, म्हणजे बघू शकता. हे बघा, या डुबून गेला आता, बघा, या डुबून गेलाय. मी एकदम भारी सापडलाय चारा. बघू शकता बाबा, म्हणजे बघा निळा गाडी बघू शकता तुम्ही. हे बघा, मेंढर जेव्हा तिकडं बघू शकता, पूर्ण टॉपमध्ये चालता मेंढर बघू शकता. बरंच मोठं वावर सापडलंय, बघू शकता. तर भावांनो, बघू शकता तुम्ही किती बाजार सापडा आहे, लांब बघू शकता, तिकडं तुलाट्या बाकी आहेत. हे बघा, हे बघा, एकदम पसरून चालेल, बघू शकता किती लांबपर्यंत चालता बघा. आज जेवढं होता बघू शकता, हे बघ, तिकडे बाकी आहे मागे, त्या मागं बघू शकता, पुरा एकदम पंगारून चालता म्हणजे बघू शकता, बघू शकता. तर भावांनो, थोडंसं भेटू अजून थोडंसं पुढं ब्लॉकमध्ये. तर पुरं कंटिन्यू बघा पुढं. तर भावांनो, आता घरा आले म्हणजे बघू शकता, ते पहिले घरी बघा, तिकडे कोकरी वर आली, कोकरी ठुसलीत आमची ती गाडीवर आली. आता गेला 7 वाजून गेली, गाडी पण गेला, बघू शकता, बघू शकता इथं म्हणजे होता पांगवता. चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब पण करा. चल भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.